नाही तोपर्यंत आम्ही हे शाळा बंद करू आणि विद्यार्थी पंचायत समितीमध्ये बसू, एवढंच मला बोलायचं आहे. आणि माझी कळकळीची विनंती आहे की दिवाळीच्या नंतर, दिवाळीच्या आता सुट्ट्या लागतील, हे लागतील, दिवाळीच्या नंतर इथं तीन शिक्षकाची जर व्यवस्था झाली नाही तर हा पवित्रा आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. एवढं.
एक आंदोलन आता 8 दिवसाची मुदत आम्ही त्यांना देणार आहे. 8 दिवसात जर शिक्षक त्यांनी दिला नाही तर सगळे उर्दूचे शिक्षक विद्यार्थी भरून आम्ही बीओ ऑफिसमध्ये जाणार आहे.
नमस्कार, साहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज अमरावती जिल्ह्यातील अचलपूर पंचायत समिती अंतर्गत येणारी ग्राम येसुर्णा येथील उर्दू हायस्कूल, उर्दू विद्यालय, उर्दू जिल्हा परिषद शाळा या शाळेमध्ये आपण आलेलो आहोत. आणि आज आपण बघतो आहोत की जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्राचा बोजवारा वाजताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण जिल्हा परिषदच्या शाळा वस पडत चाललेल्या आहे आणि खाजगीकरणाच्या इकडे आज वळलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. खाजगीकरणात विद्यार्थ्यांच्या पालकांची लूट होत आहे. अशातच जिल्हा परिषदच्या अशा काही शाळा आहेत की त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची भरपूर संख्या आहे, परंतु विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षक नाही आहेत. त्यासाठी अनेकदा पालक वर्गापासून तर व्यवस्थापन समिती ते मुख्याध्यापक यांच्यापासून पंचायत समिती, शिक्षण विभागात शिक्षकांची मागणी होत राहते, परंतु शासनाचं धोरण हे नेमकं समजण्यापलीकडे आहे. आणि आज आपण अशाच येसुर्णा जिल्हा परिषद उर्दू जिल्हा परिषद शाळेमध्ये आलेलो आहोत आणि आपण इथची अवस्था आपण आपल्या सारा समाजाच्या माध्यमातून दाखवणार आहोत. आपण बघतो आहोत की जवळपास या शाळेमध्ये 78 ते 80 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि पहिली ते सातव्या वर्गापर्यंत आणि सातव्या वर्गापर्यंत 178 विद्यार्थी आज आपण या एक दोन रूममध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि यामध्ये या संस्थे म्हणजे जवळपास या उर्दू शाळेमध्ये जवळपास जे पदभरती आहे ती चार लोकांची झालेली आहे, परंतु त्यामधील इथं जे दोन शिक्षक होते त्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक हा रिलीव्ह झालेला आहे. परंतु आता संपूर्ण भार आपल्याला इतक्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी संपूर्ण जो भार आहे हे येथील एका शिक्षका मुख्याध्यापकावर आलेला आहे. त्यामुळं कुठंतरी विद्यार्थ्यांच्या भविष्याशी शिक्षणाचं नुकसान होत आहे आणि त्यांच्या भविष्याशी खिलवाड होत आहे. तरी सुद्धा पंचायत समिती मार्फत या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षक मिळत नाही. हीच परिस्थिती आपण जाणून घेण्यासाठी या उर्दू शाळेमध्ये येसुर्णा इथे आलेला आपण बघतो विद्यार्थी आहे आणि त्यांना लॅपटॉप सुद्धा दिलेले आहेत, परंतु शिक्षक नाही आहे. शिक्षक अभावी विद्यार्थी कुठेतरी वाऱ्यावर आहेत आणि त्याच्यासाठी त्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या पालकांनी आणि व्यवस्थापन समितींनी शिक्षकांची मागणी केलेली आहे, परंतु त्यांना त्यांची मागणी अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही. त्याकरता आपण सहारा समाजाच्या माध्यमातून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
आपण बघतो आहोत की आपण जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या मुख्याध्यापकाशी आपण संवाद साधणार आहे आणि त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. काय सांगाल सर, आज 78 विद्यार्थी या शाळेमध्ये आहे आणि 1 ते 7 इथे शिकवले जाते, परंतु त्याच्यामध्ये एकच शिक्षक कार्यरत आहे आणि अनेकदा पालकवर्गांनी मागणी केलेली आहे, परंतु शिक्षक मिळाला नाही. काय सांगाल या संदर्भात?
सर, मी मोहम्मद रिजवान अब्दुल अजीज, मी इथं विषय शिक्षक आहो भाषेचा. हे शैक्षणिक सत्र सुरू सुरू झाला तेव्हापासून आम्ही दोन शिक्षक होते. तसा पटानुसार, संच मान्यतेनुसार 78 पट आहे, तर चार शिक्षक मंजूर पद आहे आमची, परंतु आम्ही फक्त दोन शिक्षक होते. त्यापैकी एक शिक्षक सहाय्यक शिक्षक बदली करून काल इथून रुजू झालेला आहे, आपले कार्यमुक्त झालेला आहे. आता मी फक्त एक शिक्षक राहिलेला आहो आणि हे समितीवाले, पालकवर्ग वारंवार त्यांच्या मुलांसाठी प्रयत्न करत आहात. माझ्या मनाने त्यांचं जे आहे ते खरं आहे. प्रशासनाने आमच्या शाळेवर लक्ष देऊन शिक्षक दिला पाहिजे. तीन शिक्षकांची जे आहे ते आमची हे रिकामी आहे.
आपण 1 ते 7 पर्यंत कशा पद्धतीनं त्यांना शिक्षण देतात?
<laughs> सर, आपण पाहिलेलं आहे, मी स्वतः चार लॅपटॉप आणलेले माझे पैशानी आणि मी काय करतो की त्यांना वेगवेगळे वर्ग करून, असा ग्रुप करून बसवून देतो, खाली बसवतो, कारण की लॅपटॉप ते थोडं रिस्की असते आणि ते सिलेबस वाईज त्यांना लावून देतो आणि एक दोन वर्ग मी सांभाळतो आणि दोन तीन एक एक दोन दोन जे वर्ग आहे त्यांना मी काम देतो आणि लक्ष सर्वांवर ठेवा लागते. अच्छा, एक वर्ग आपण शिकवून राहिलो तरी सुद्धा पूर्ण तवज्जोनी पूर्णपणे एक वर्गावर मी लक्ष केंद्रित करू शकत नाही. वारंवार इकडच्या वर्गात काय चालून राहिला, ते विद्यार्थी काय करून राहिले, ते वर्गात काय चालून राहिला, सोडून ते वर्गात जा लागते, विचारायला लागते की मुला तुमची
बरं, आपण शिक्षकांसाठी मागणी केली नाही पंचायत समितीला?
शाळा व्यवस्थापन समितीने केलेली आहे, वारंवार करत आहे.
नेमकं कारण काय आहे? म्हणजे आज आतापर्यंत जे शिक्षकांची भरती केलेली, चार इथं म्हणजे त्यांची ऑर्डर झालेली आहे, परंतु इथं रुजू झालेली नाही.
चार संच मान्यतेनुसार चार पदे मंजूर आहे, मंजूर पद आहे, पण आम्ही दोनच आहो आणि प्रशासनची काय अडचण आहे मी त्याबद्दल काही सांगू शकत नाही सर.
येसुर्णा ग्राम म्हटलं की शिवसेनेचे उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे हे अनेकदा आपल्याला आंदोलन करताना पाहायला मिळत आहे, परंतु त्यांच्याच गावामध्ये जे उर्दू शाळा आहे आणि त्या उर्दू शाळेतील विद्यार्थी, एक शिक्षक आहे 78 विद्यार्थ्यांना शिकवतो आणि त्यांच्या शिक्षणाचं नुकसान होतो, तरी सुद्धा ते गप्प का, हा प्रश्न मनामध्ये होतो. आणि आपल्यासोबत जिल्हा प्रमुख नरेंद्रजी पडोळे आपल्यासोबत जुळले आहेत. काय सांगाल दादा, आपल्या गावामध्ये जे उर्दू शाळा आहे आणि आज 78 विद्यार्थी एकच शिक्षक त्यांना शिकवतो, मात्र नुकसान होत आहे, काय सांगाल?
खरं तर हा जो शिक्षकाचा मुद्दा आहे हा पहिल्यांदा माझ्यासमोर आला आहे. माझ्याजवळ हा मुद्दा अद्यापही आला नाही.
आणि खरं तर हे शोकांतिक आहे. 1 ते 7 पर्यंत जर इथं वर्ग भरवले जातात आणि प्रशासन फक्त एका शिक्षकावर भागू पाहत असन, तर आपण पाहतो आहे की जिथं पटसंख्या आहे तिथं शिक्षक नाही. आणि याच भानगडीमुळं खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदेच्या शाळांमधले विद्यार्थ्यांची संख्या कमी होत आहे. आपण पाहतो आहे की मला तर वाटतं शासन जिल्हा परिषद शाळा बंद करते की काय, की ठेकेदारीमध्ये देते, हाच खरा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. खरं तर आपण पाहिलं तर हे एक चांगली शाळा आहे, इथली शाळा समिती चांगली आहे. जेव्हापासून या शाळा समितीच्या हमारे दुरानीबाई या ठिकाणी शाळा समितीचे अध्यक्ष आहेत, तेव्हापासून वारंवार विविध उपक्रम ते राबवत असतात. ते सर जेव्हापासून या ठिकाणी आले तेव्हापासून या ठिकाणी चांगलं शैक्षणिक क्षेत्रातून जे विद्यार्थी घडवतात ती एक चांगली गोष्ट या ठिकाणाहून होत आहे. परंतु प्रशासनाला काय अडचणी नेमकी आली खऱ्या अर्थानं हे बघावं लागेल. आज माझ्याकडे हा मुद्दा निश्चितच आला, त्या बाबतीत मी आता तुमच्या सोबतच जे अखरराव, मला वाटते हे आहेत, बीओ, आपलं त्यांचं नाव खरात साहेब, त्यांच्याशी मी आताच बोलणार आहे. आणि खरंच जर पाहिलं तर एवढी पटसंख्या असताना एका शिक्षकावर शाळा चालवणं हे कितपत खरं आहे, खऱ्या अर्थानं हे त्यांना विचारावं लागेल. आणि आपण पाहतो की ज्या पटसंख्येनुसार इथं चार शिक्षक पाहिजे आहे, त्यानुसार खऱ्या अर्थानं चार शिक्षक इथं द्यायलाच पाहिजे. आपण बघतो काही उर्दू शाळावर अतिरिक्त शिक्षक आहेत, याच तालुक्यात आहेत, त्याची सुद्धा माहिती माझ्याकडे आहे. खरं तर आता मी या ठिकाणी सभापती असताना कोणत्याही प्रकारची उणीव या शाळेसाठी मी भासू दिली नाही. ज्या ज्या वेळेस मला शिक्षक मागितले त्या त्या वेळेस मी आवर्जून या शाळेसाठी मी सातत्यानं प्रयत्न केले. परंतु ही आज बाब दुरानी भाई, तुमने भी मेरे को ये बात तो बताई नहीं थी, ये शिक्षक यहाँ पे कम है. पण याहीसाठी आपण एक आंदोलन आता 8 दिवसाची मुदत आम्ही त्यांना देणार आहे. 8 दिवसात जर शिक्षक त्यांनी दिला नाही तर सगळे उर्दूचे शिक्षक, विद्यार्थी भरून आम्ही बीओ ऑफिसमध्ये जाणार आहे आणि सगळे विद्यार्थी बीओ त्यांना शिकवण, त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था करण, सगळ्या गोष्टी करण. म्हणून 8 दिवस त्याच्या प्रोसेससाठी मुद्दामून आम्ही देऊन राहिलो. 8 दिवस, 8 दिवसात जर हा तोडगा निघाला नाही तर त्या शाळा समितीला मी त्यांना सांगेल की तुम्ही सगळे तुमचे विद्यार्थी तिथं घ्या. एक तर बीडीओच्या कॅबिनमध्ये आम्ही सगळे विद्यार्थी घेऊन बसू, नाही तर बीओच्या कॅबिनमध्ये बसू. त्यामध्ये श्रीधरराव काळे राहतील, आमच्या सरपंच, उपसरपंच राहतील, सगळे गावकरी राहतील. आम्ही सगळेजण मिळून तिथं खऱ्या अर्थाने या विद्यार्थ्यांची शाळा पाल टाकून आम्ही त्या पंचायत समितीमध्ये भरवणार आहोत.
आपल्यासोबत येथील सरपंच वानखडे ताई जुळलेले आहेत. काय सांगाल मॅडम, इतकं मोठं आज आपल्या गावातील उर्दू शाळेमधील शिक्षकांचा अभाव आहे आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून जर ठराव दिला असता, या त्यांना वारंवार पंचायत समितीत मागणी केली असती, तर आतापर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असता. काय सांगाल?
मी येसुर्णा या गावाची संजीवनी बाबू वानखडे सरपंच आहे. आमच्या या येसुर्णा गावामध्ये जिल्हा परिषद उर्दू शाळामध्ये 1 ते 7 वर्ग आहे, परंतु या 1 ते 7 वर्गात एकच शिक्षक आहे आणि सर्व भार या एका शिक्षकावर येत आहे. त्यामुळे गोरगरिबांच्या मुलांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. आम्ही BO सरांना वारंवार निवेदन दिले आहे आणि फोनसुद्धा केला आहे, पण त्यांनी अशी म्हटले की बा
आपल्यासोबत उर्दू शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दुरानी भाई हे जुळलेले आहेत. यांनी अनेकदा तक्रारी पंचायत समितीमध्ये केलेल्या आहे, पाठपुरावा केलेला आहे, परंतु अद्यापर्यंत त्याला यश आलं नाही. काय सांगाल या संदर्भात? इतक्या दिवसापासून आपण मागणी करत आहात.
सर, आमच्या इथं 1 ते 7 वर्ग आहे आणि चार शिक्षक आतापर्यंत कार्यरत होते. त्याच्यातले दोन बदली करून झाले, त्याच्यापासून दोन शिक्षकावर भार आला. आम्ही BDO sir Ram Chaudhari सरांना भेटलो, सरपंच साहेब होते, मी होतो आणि आमची समिती होती. त्यांना आश्वासन दिलं होतं का आम्ही तुम्हाला एक महिन्याच्या आत शिक्षक देऊ, जर शिक्षक नाही भेटला तुम्ही स्वतः शिक्षण तिथं डेली शिकवायला येऊ. तर आम्ही म्हटलं ठीक आहे सर. आम्ही त्यांच्या म्हणण्यावर ठाम राहिलो आणि त्यांना आश्वासन दिलं होतं. परंतु त्यांना आश्वासन दिल्यावर आमचाच दोन शिक्षकातून एक शिक्षक अधिक इच्छा उचलून घेतला आहे. तर आम्हाला प्रशासनाचं धोरणच आम्हाला समजून नाही राहिलं का बा प्रशासन आमच्या विरोधात आहे का काय आहे का विद्यार्थ्यांना शिकावं नाही. तर आम्ही वारंवार त्याला फोन करून 4 महिन्यापासून सांगत आहोत. त्यासाठी आम्ही आता एक पवित्रा असा घेतला आहे का बा आम्हाला जर शाळा जे शिक्षक जर भेटले नाही तर आम्ही शाळेला दिवाळीनंतर कुलूप ठोकू, शाळा चालू देणार नाही. ही आमची भूमिका आहे. याचा सर्व दोषी प्रशासक आहे.
आपल्यासोबत अचलपूर माजी पंचायत समिती उपसभापती श्रीधरराव काळे जुळलेले आहेत. काय सांगाल दादा, इतकं मोठं शाळेमध्ये विद्यार्थ्याचं नुकसान होतं?
काय परिस्थिती आहे पंचायत समिती, जिल्हा परिषदची, अशी परिस्थिती झाली की जिथं विद्यार्थी भरपूर आहेत तिथं शिक्षक नाहीत. जिथं दोन दोन चार चार विद्यार्थी, तीन तीन चार चार शिक्षक आहेत. इथं 78 विद्यार्थी आहेत या उर्दू शाळेमध्ये इसरुण्याला. हा, माझं म्हणणं असं नाही, सर्व जेवढ्या काही आपल्या पंचायत समितीमध्ये जेवढ्या उर्दू शाळा असतील सर्वच ठिकाणी शिक्षक पाहिजेत असं माझं म्हणणं नाही आहे. पण तुम्ही हे 78 विद्यार्थी आहे, 1 ते 7 वर्ग आहे तिथं आणि 1 ते 7 वर्गासाठी एक शिक्षक आहे इथं. एक शिक्षक या सात वर्गाला शिकवण कसं? हा, ठीक आहे, तुमच्याकडे शिक्षक कमी आहेत हे आम्हाला माहिती आहे, कारण की मनुष्यबळच कमी आहे, तो काही विषय नाही. पण तुम्ही विचार करा, काही काही ठिकाणी तुम्ही जास्त देता आणि काही काही ठिकाणी काही नाही. म्हणून माझी अशी BDOला आणि COला आम्ही तक्रार करणारच आहोत. आणि माझी अशी विनंती आहे की इथं तातडीने तीन शिक्षकाची व्यवस्था करावी. या दिवाळीच्या सुट्ट्या लागायच्या अगोदर किंवा दिवाळी झाल्यानंतर इथं तीन शिक्षकाची व्यवस्था करावी. नाही व्यवस्था झाली तर आमचे इथे जिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे यांनी सांगितलंच आहे, आम्ही सर्व गावकरी हे विद्यार्थी तर सोबत घेऊच, सर्व सर्व विद्यार्थी घेऊन आम्ही सुद्धा सर्व गावकरी जे पदाधिकारी आहो, ग्रामपंचायत सदस्य आहेत, जे काही पदाधिकारी आहो जिल्ह्याचे, तालुक्याचे, हे सर्व आम्ही तिथं विद्यार्थी घेऊन एक तर बीडीओच्या कॅबिनमध्ये बसू किंवा बीओच्या कॅबिनमध्ये बसू. नाही तोपर्यंत आम्ही हे शाळा बंद करू आणि विद्यार्थी पंचायत समितीमध्ये बसू, एवढंच मला बोलायचं आहे. आणि माझी कळकळीची विनंती आहे की दिवाळीच्या नंतर, दिवाळीच्या आता सुट्ट्या लागतील, हे लागतील, दिवाळीच्या नंतर इथं तीन शिक्षकाची जर व्यवस्था झाली नाही तर हा पवित्रा आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही.
त्यांनी सांगितलं आहे की दिवाळीपर्यंत जर या शाळेमध्ये शिक्षक आले नाही तर आम्ही संपूर्ण शाळेतील विद्यार्थी ह्या बीओच्या बीडीओच्या दालनात आम्ही बसू आणि विद्यार्थ्यांनी संपूर्ण गावकरी त्यामध्ये सामील होती. आपल्या त्यामध्ये सिद्धराव काळे आणि गावातले नागरिक त्यामध्ये सामील होतील. आणि जे व्यवस्थापन समितीचे जे अध्यक्ष आहे दुरानीभाई यांनी सुद्धा सांगितलेले आहे की दिवाळीपर्यंत त्यांना मुदत आहे, अन्यथा आम्ही शाळेला ताला लावू, असा आंदोलनाचा पवित्रा सुद्धा यांनी घेतलेला आहे. आणि आज आपण तो बघत आहोत की जिल्हा परिषद शाळेची उदासीनता याच कारणामुळे आज जे पालकवर्ग आहे या खाजगीकरणामध्ये लूटमार होत आहे, तरी सुद्धा तिथे जाण्याची तयारी दाखवत आहे, परंतु प्रशासनाचा दुर्लक्षपणा हे आपल्याला पाहायला मिळत आहे. साहारा समाज निलेश भालेरावसह रुपेश परकुंडे.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.